आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे थोड्या काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. सभापती यांच्या कार्यालयात भेटीसाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे इतर आमदार आहेत. विरोधी पक्षनेतेपद याशिवाय इतर विविध जे मुद्दे आहेत, निधी वाटप असेल आणि इतर जे काही मागण्या आहेत, प्रश्न आहेत, त्या संदर्भात ही भेट साठी ही Uddhav Thackeray Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. खरं तर ही भेट काल होणार होती, काल मुख्यमंत्र्यांची वेळ घेतलेली होती, मात्र काही कारणास्तव ही भेट टळली आणि आज ही भेट होते. सभापतींच्या कार्यालयात या ठिकाणी ही भेट होते आहे. Uddhav Thackeray हे त्यांच्या आमदारांसोबत या ठिकाणी पोहोचलेले आहेत, तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील आधीच या ठिकाणी कार्यालयात पोहोचलेले होते. त्यामुळे आता ही दोघांमध्ये भेट होते. विविध विषयांवर आहे, विशेष करून विरोधी पक्षनेतेपद, कारण वरील सभागृह असेल किंवा खालील सभागृह असेल, दोन्ही सभागृहांमध्ये आता विरोधी पक्षनेतेपद नसणार आहे. त्यामुळे जो प्रस्ताव दिलेला होता त्या संदर्भात देखील सरकारने देखील काहीतरी विचार करावा अशी भूमिका या ठिकाणी ठाकरे गटाची आहे आणि त्या अनुषंगाने भेट आहे. याशिवाय इतर काही प्रश्न आहेत. ठाकरे गटाच्या आमदारांना निधी जास्त दिला जात नाही किंवा त्यांना निधीच मिळत नाही असे देखील काही आमदारांचं म्हणणं आहे. या सगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी Uddhav Thackeray स्वतः पक्षप्रमुख म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.
हम्म नक्कीच गिरीश, आपण पाहू शकतोय विजयी मेळाव्यानंतर पहिल्यांदाच Uddhav Thackeray हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.